नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण करतोय दुधीचा हलवा. तर मी बघा परवा बागेतून तुम्हाला दाखवलेत की दुधी काढून आणलेत आणि दोडकी काढून आणलेली आहेत. तर इथे दुधी आम्ही कट असा केल्यानंतर कळलं मला, जेव्हा उभा कट झाला दुधी तेव्हा दुधी पूर्ण असं जून झालं आहे, कारण त्यात बी झाली आहे. पण बी कडक नाही आहे, एकदम स्मूथ आहे. पण हलव्यासाठी आपल्याला बीच नको आहे दुधीमध्ये, इतकं कोवळा दुधी पाहिजे आपल्याला. तर मग मी काय केलं, ह्याचा जो कोवळा पार्ट होता ना, दोन तीन दुधी मिळालेले तेवढाच घेतला. तर पहिलं साल काढून घेतला आणि त्यानंतर किसणीवर दुधी असा किसून घेतला. कधी कधी दुधीची भीती वाटते, कारण मागच्या वेळेस असं एका दोघांच्या बाबतीत प्रकार झाला की विषारीसुद्धा दुधी असतो, त्याच्यामुळे. पण हा दुधी मी पहिला आधी थोडासा चाखून बघितलेला, कडू वगैरे नव्हता. तर इथे बघा या पॅनमध्ये मी ना काजू बदाम थोडेसे तळून घेतले आणि त्याच पॅनमध्ये मी एक चमचा तूप टाकलं आहे आणि हा दुधी छान असा परतून घेते. तर ह्याच्यात दुधीमध्ये पाणी भरपूर असतं, तर आपण पहिला आधी त्याला असं तुपावर पाच ते सात मिनटं असं व्यवस्थित परतायचा. त्यानंतर मी साई काढून ठेवलेली, ह्याच्या जागेवर तुम्ही खवा वगैरे सुद्धा वापरू शकता. तर मी दुधाची साई वापरली आहे आणि ती अशी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि दुधी आपल्याला थोडंसं शिजायला एक वाटी दूध लागणार आहे, तर ते ओतणार आहे मी त्याच्यामध्ये आणि दुधीला चांगलं असं शिजवून घेणार आहे. तर इथे बघा मी दुधीसुद्धा सॉरी दुधीमध्ये दूध ओतलं आहे आणि इथे चांगलं असं दुधी शिजवून घेणार आहे बघा. आणि त्यानंतर थोडासा ह्याला कलर यायला पाहिजे, एकदम पांढरं पांढरं दिसायला लागलं ना, म्हणून मग मी थोडासा फूड कलर टाकला आहे. तर इथे थोडासा तो फूड कलर आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं व्यवस्थित आपण तो फूड कलर मिक्स करून घेतला बघा. तर इथे छान असं आणि दुधी पण व्यवस्थित आपण असा शिजवून घेतला. जसंही दूध कमी झालं तसं आपण अर्धी वाटी ह्याच्यात साखर टाकली आहे. तुम्हाला किती गोड वगैरे पाहिजे, दुधी किती आहे हे बघून तुम्ही प्रमाण टाका त्याच्यामध्ये. दोन वाट्या असेल तर एक वाटी दूध घाला, अर्धी वाटी साखर वापरा, असं अशा प्रमाणात सुद्धा तुम्ही करू शकता. तर मी इथे अर्धी वाटी साखर वापरली आहे आणि साखरसुद्धा छान अशी मेल्ट झाली आहे आणि दुधी साखरेसुद्धा पुन्हा शिजतोय. वरून मी बघा वेलची पावडर टाकली आहे आणि ती पण व्यवस्थित अशी दुधीच्या हलव्यामध्ये मिक्स करून घेतली आहे. इथे आपण दुधीचा हलवा तयार करतोय. तर आता आपण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले ते टाकतोय. जर तुमच्याकडे जे काय असतील ते टाका, नसले आणि नुसता प्लेन दुधीचा जरी हलवा केला तरी तो चवीला अप्रतिमच लागणार आहे. तर इथे बघा आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित असे मिक्स केलेत. आता इथे आपला असा दुधीचा हलवा तयार झाला आहे. आपण आता एका बाउलमध्ये ह्याला काढून घेऊया.